छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह जी की जय. सकल हिंदू समाजाच्या वतीने आज सोलापूर येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जमलेल्या सर्व हिंदू बांधवांचं प्रथमतः या ठिकाणी मी अभिनंदन करत स्वागत करतो की शेजारच्या बांगलादेशात आपल्या हिंदू बांधवांवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावरती आवाज उठवण्यासाठी जो आपला हिंदू एकवटलेला आहे याचं प्रथमतः सर्वांनी स्वागत केलं पाहिजे की आपला भाऊ एका देशात संकटात असताना आपण त्याचं कुटुंबातला सदस्य समजून सोबत येणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी असती. आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये कशा पद्धतीने हिंदू समाजावरती अत्याचार केला जात आहे. एकीकडे भारताचे तुकडे एकोणीसशे सत्तेचाळीस ला धर्माच्या आधारावरती केले गेले असताना काही लोकांना सर्व धर्म सभागृहामधून या ठिकाणी ठेवण्याची मुभा काही जुन्या लोकांना दिली आणि अशातलं आज जी परिस्थिती एकंदरीत जागतिक स्तरावरती बदलत चाललेली आहे. आपण एकीकडे भारत सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न करत असताना काही लोक जिहादी मानसिकतेतनं आपल्या हिंदू लोकांवरती शक्य असेल त्या ठिकाणी अत्याचार करून आपल्या लोकांना त्रास देण्याचं काम करत आहेत. आता कुठेतरी आपण सगळे भारतीय म्हणून एकत्र येऊन याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. मी या माध्यमातून एवढंच सांगतो, हिंदू जेव्हा जागा होतो, हिंदू जेव्हा एक होतो तेव्हा त्याचा निकाल हा शहर म्हणजे सारखा लागतो. हिंदू जेव्हा पेटून उठतो त्यावेळेस महाराष्ट्रातला निकाल महायुतीच्या बाजूने कशा पद्धतीने लागला हे देखील आपल्याला सगळ्यांनी पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळात भारतातला सगळा हिंदू अशाच पद्धतीने ज्यावेळेस एक होईल त्यावेळेस निश्चितच मला खात्री वाटते की जगातला कुठलाही धर्म हिंदूंकडे डोळे करून बघण्याचं काम करणार नाही. एवढी ताकद हिंदूंच्या एकतेमध्ये आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, वीर छत्रपती संभाजी महाराज की.
काही जिहादी मानसिकतेचे लोक स्वतःच्या पक्षाची देशद्रोही राष्ट्रद्रोही विचारधारा या भारतात.
रुजवताना लोकसभेच्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरात शपथ घेताना बिनलाजीपणे पाकिस्तानचं कौतुक करतात. अशा जिहादी मानसिकतेला आपण सगळे हिंदू एकत्रित येऊन त्या विचारधारेला आपण कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे. आज एकीकडे बांगलादेशमध्ये एवढ्या हिंदूंवरती अत्याचार होत असताना कुठेही जिहादी लोक समर्थनार्थ पुढे येत नाही. काल परवा एखादा माणूस येऊन समर्थनाची बातमी आपल्या समोर दाखवली जाते, परंतु जे राष्ट्रप्रेमी लोक आहेत त्यांचा आम्ही नेहमीच आदर केलेला आहे. एपीजे अब्दुल कलामांच्या विचारांचा आम्ही नेहमीच आदर केलेला आहे. परंतु भारतात राहून जे भारताच्या विरोधात आहेत, जे पाकिस्तानची मॅच जिंकल्यानंतर फटाकडे फोडणारी नीच मानसिकता आहे, या नीच मानसिकतेच्या विरोधात हिंदू समाज काल पण होता, आज पण आहे आणि उद्या पण असणार आहे, एवढी मला निश्चित खात्री आहे. हा देश प्रभू श्रीराम.
हा मोर्चा आयोजित केलेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारत सरकारकडनं दबाव निर्माण होऊन तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी, बांगलादेश सरकारला सूचक इशारा देण्यासाठी भारतातला समस्त हिंदू बांधव जागा होत आहे. महाराष्ट्रात अनेक शहरात अशा पद्धतीचं न्याययात्रेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आज सोलापुरात हा न्याययात्रा होत आहे. सर्व हिंदू बांधव सगळ्या राजकीय पक्षाच्या चौकटीतनं बाहेरून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज सकल हिंदू समाज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देणार आहे.
आपण भाजपचे आमदार आहात, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, आपण राज्य आणि केंद्र सरकारकडे काय मागणी करणार?
याच पद्धतीने की बांगलादेशला भारत सरकारच्या माध्यमातून बोलणी होऊन तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं याच हेतूने आज कलेक्टरला निवेदन देणार आहोत. कलेक्टरांच्या माध्यमातून ते राज्य स्तरावर जाईल आणि त्यानंतर केंद्र स्तरावर जाईल. अधिवेशनाच्या काळात आम्ही देखील त्या बाबतीत बोलणार आहोत. हिवाळी अधिवेशन.
जय श्रीराम.